महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, भारतीय संसदेने टिंबटिंब साली हिंदू विवाह कायदा संमत केला. पर्याय एकोणीसशे त्रेपन्न, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे छप्पन, एकोणीसशे पंचावन्न. उत्तर पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे पंचावन्न. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटनेप्रमाणे पुढीलपैकी कोणता विषय राज्यसूचीमध्ये येत नाही? नवी मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस साली हा प्रश्न विचारला आहे. पर्याय पोलीस, सार्वजनिक आरोग्य, परराष्ट्र व्यवहार, शेती. उत्तर पर्याय क्रमांक तीन, परराष्ट्र व्यवहार. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिला महिला अध्यक्ष कोण होत्या? ठाणे शहर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस साली हा प्रश्न विचारला आहे. सरोजिनी नायडू, पंडिता रमाबाई, ॲनी बेझंट, सरस्वतीबाई जोशी. पर्याय क्रमांक तीन, ॲनी बेझंट. ऋषी सुनक हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? कोल्हापूर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस साली हा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय France, Canada, United Kingdom, Italy. पर्याय क्रमांक तीन, युनायटेड किंगडम उत्तर आहे. ऋषी सुनक हे युनायटेड किंगडम देशाचे पंतप्रधान आहेत. प्रश्न क्रमांक पाच, चुकीचा पर्याय ओळखा. सोलापूर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस साली हा प्रश्न विचारला आहे. पर्याय सिक्कीम गंगटोक, त्रिपुरा आगरताळा, मिझोराम ऐजवाल, आसाम गुवाहाटी. पर्याय क्रमांक चार, आसाम गुवाहाटी उत्तर आहे. राजधानीची चुकीची जोडी दिलेली आहे म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते? पर्याय A K Iyer, doctor Rajendra Prasad, K M Munshi, N Madhavrao. पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती? मुंबई लोहमार्ग पोलीस भरती दोन हजार तेरा, बीड पोलीस भरती दोन हजार अकरा. पर्याय चार, पाच, सहा, सात. पर्याय क्रमांक तीन, सहा उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, ग्रामपंचायतचा सचिव कोण? पर्याय ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, कोतवाल. पर्याय क्रमांक एक, ग्रामसेवक.
प्रश्न क्रमांक नऊ, बलवंतराव मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज्य व्यवस्था टिंबटिंब स्तरीय आहे. पर्याय तीन, दोन, अनेक, एक. पर्याय क्रमांक एक, तीन. प्रश्न क्रमांक दहा, टिंबटिंब पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते. पर्याय महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट, अधिनियम एकशे सत्त्याण्णव यापैकी नाही. पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट उत्तर आहे. क्वेश्चन नंबर अकरा, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती? चार, पाच, सहा, सात. पर्याय क्रमांक तीन, सहा उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते? A K Iyer, doctor Rajendra Prasad, K M Munshi, N Madhavrao. Doctor Rajendra Prasad. प्रश्न क्रमांक तेरा, भारताच्या तिरंगी झेंड्याचे मध्यभागी असलेल्या अशोक चक्रात एकूण टिंबटिंब आरे आहेत. हिंगोली पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस साली हा प्रश्न आलेला आहे. अकरा, एकवीस, चौदा, चोवीस. पर्याय क्रमांक चार, चोवीस उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्याबाबत अयोग्य विधान ओळखा. वर्धा पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस साली हा प्रश्न आलेला आहे. स्वातंत्र्य भारतात जन्मलेल्या पहिल्या राष्ट्रपती आहेत. राष्ट्रपती बनलेल्या ओडिशाच्या पहिल्या महिला नेत्या आहेत. आतापर्यंतच्या त्या सर्वात तरुण राष्ट्रपती आहेत. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकवीस दरम्यान तामिळनाडू राज्याच्या राज्यपाल होत्या. पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतीय राज्यघटनेत अपराधांच्या दोष दोषसिद्धीबाबत संरक्षण अनुच्छेद टिंबटिंबमध्ये दिले आहे. वर्धा पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस, कलम बावीस, कलम वीस, कलम एकवीस, कलम एकोणीस. कलम वीस उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक सोळा, भारताच्या राष्ट्रपती माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या संदर्भात अयोग्य पर्याय निवडा. अकोला ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. पर्याय: स्वातंत्र्यानंतर जन्मलेल्या पहिल्या राष्ट्रपती, भारताच्या एकूणात पंधराव्या राष्ट्रपती, भारताच्या सर्वात तरुण राष्ट्रपती, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आहेत आणि स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या मुर्मू आहेत. भारतीय राज्यघटनेतील कलम एकोणीस स्वातंत्र्याचा हक्क यामध्ये खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा समावेश नाही? वर्धा पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. पर्याय: संघटनेचे स्वातंत्र्य, शिक्षणाचे स्वातंत्र्य, मुक्त संचाराचे स्वातंत्र्य, एकत्र जमण्याचे स्वातंत्र्य. पर्याय क्रमांक तीन मुक्त संचाराचे स्वातंत्र्य. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय संसदीय शासन पद्धतीत संदर्भात खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. नागपूर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. पर्याय: राज्यसभेच्या एकूण सदस्य संख्येपैकी दोनशे अडतीस सदस्य हे विविध घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात. लोकसभा हे कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. लोकसभा हे संसदेचे प्रथम सभागृह आहे. पर्याय क्रमांक दोन, लोकसभा हे कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. लोक महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? अकोला ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. दोन, तीन, चार, एक. पर्याय क्रमांक एक, दोन उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील विधानसभेच्या सदस्यांची संख्या टिंबटिंब आहे. पर्याय अठ्ठ्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकशे चव्वेचाळीस. पर्याय क्रमांक तीन दोनशे अठ्ठ्याऐंशी उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या टिंबटिंब आहे. पर्याय अठ्ठ्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकशे चव्वेचाळीस. पर्याय क्रमांक एक अठ्ठ्याहत्तर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रात लोकसभेची सदस्य संख्या टिंबटिंब आहे. पर्याय क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठेचाळीस, अठ्ठ्याहत्तर, एकोणीस. पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे अठ्ठेचाळीस.
प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्रात राज्यसभेची सदस्य संख्या टिंबटिंब आहे. पर्याय क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठेचाळीस, अठ्ठ्याहत्तर, एकोणीस. पर्याय क्रमांक चार एकोणीस उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, आपल्या भारत देशात लोकसभेची सदस्य संख्या टिंबटिंब आहे. पर्याय क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी, पाचशे बावन्न, अठ्ठ्याहत्तर, एकोणीस. पर्याय क्रमांक दोन पाचशे बावन्न. सध्या पाचशे पंचेचाळीस खासदार लोकसभेचे आहेत. आपल्या भारत देशात राज्यसभेची